नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपण खुसखुशीत अशी चकलीची भाजणी आणि चकली कशी करायची ते बघूया. त्यासाठी बघा, हे मी 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, 2 वाटी ही चणा डाळ आहे, त्याच्यानंतर हे 1 वाटी उडदाची डाळ आहे, अर्धा वाटी साबुदाणा आहे, अर्धा वाटी मुगाची डाळ आहे, हे धने अर्धा वाटी, पोहे अर्धा वाटी आणि हे 5 चमचे जिरे आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला हे तांदूळ जे आहेत चांगले स्वच्छ निवडलेले आहेत मी. आता आपण याला धुवून चांगलं फॅनखाली आपण सुकवून घेऊ. हे सगळं या वाटीनं मी मेजरमेंट घेतलेलं आहे बघा. ज्या वाटीनं तांदूळ घेतले त्याच वाटीनं बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण हे चणा डाळ भाजून घेऊया आणि एकदम मंद अशा आचेवर आपल्याला हे सगळं साहित्य खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता ही उडदाची डाळ, उडदाची डाळ पण अशी छान अशी भाजून झालेली आहे बघा. किंचितसा त्याचा रंग बदलायला लागला आणि असा वास, खमंग असा वास यायला लागला की काढून घ्यायची. ही मुगाची डाळ एकदम हलक्या हलक्या हाताने आपल्याला छान असं एकदम कमी गॅसवर आपल्याला हे सगळं साहित्य भाजायचं आहे. मुगाची डाळ पण आपली आता आता छान अशी भाजत आलेली आहे. त्यानंतर हे साबुदाणे पण आपण छान असे भाजून घेऊया. हे पोहे, त्यानंतर हे धने भाजू.
छान असा सुगंध सुटला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा गॅस बंद करून आपल्याला ह्या गरम कढईमध्ये फक्त जिरे जे आहेत ते असं हलके हलके थोडंसं फिरवून घ्यायचे. जास्त असे गॅस चालू ठेवल्याच्या नंतर जिरे आपले करपून जातील. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपले हे जे तांदूळ आहेत ते चांगले आता सुकलेले आहेत. हे तांदूळ पण आपण छान असे भाजून घेऊया. छान आपले तांदूळ पण भाजून झालेले आहेत, ते काढून घेऊ. बघा या पद्धतीनं आपण एका मोठ्या ताटामध्ये हे सगळं भाजलेलं साहित्य टाकलेलं आहे. आता हे आपल्याला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आणि पिठाच्या गिरणीवरून आपल्याला हे छान असं बारीक दळून आणायचं आहे. हे सगळं साहित्य बघा किती व्यवस्थित भाजलेलं आहे. साबुदाणे, पोहे, धने हे सर्व साहित्य आपलं आता छान असं भाजून झालेलं आहे. हे जिरे आहेत. याला थोडंसं आपण पसरून ठेवूया, म्हणजे हे छान असं दळून आणता येईल. बघा हे मी असं दळून आणलेलं आहे पीठ, मस्त असं गिरणीतून बारीक असं पीठ आणलेलं आहे. हे चाळून घेतलेलं आहे मी यात मोठ्या ताटामध्ये. आता आपण चकलीचं पीठ मळून घेऊया. तर याच्यामध्ये आपण टाकूया आता काही मसाले टाकणार आहेत. हे आहे लाल तिखट. मी चकलीचा मसाला न वापरता आपला घरगुती मसालाच याच्यामध्ये टाकणार आहे. 2 ते 3 चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट पाहिजे तसं कमी जास्त तुम्ही तिखट टाकू शकता. त्यानंतर ही थोडीशी पाव चमचा हळद आहे. त्यानंतर हे जिरे पावडर, एक 1.5 चमचा मी चांगले जिरे पावडर टाकलेली आहे. हे धने पावडर पण टाकूया आपण 1 ते 1.5 चमचा.
त्यानंतर हे मीठ, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे पांढरे तीळ आहेत, हे पांढरे तीळ टाकू आपण. आणि हा ओवा आहे, हा ओवा असा हातावर चांगला छान असा चोळून घ्यायचा आहे आपल्याला, मस्त असा क्रश करायचा आहे आणि तो पण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. 1-2 चमचे हा ओवा आहे आणि हे पाव चमचा हिंग पावडर आहे. तर आता हे सगळं साहित्य अगोदर आपण हाताने व्यवस्थित असं पिठामध्ये छान असं मिसळून घ्यायचं आहे. आणि आता मोहन टाकण्यासाठी बघा हे तेल मी छान असं कडकडीत केलेलं आहे. हे कडकडीत झालेलं तेल आपल्याला असं छान या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगोदर असं चमच्याच्या साह्यानं आपण छान हे मिक्स करून घेऊ. लगेचच हात जर घातला तर आपला हात भाजू शकतो. आणि त्यानंतर हे आपल्याला तेल जे मोहन टाकलेलं आहे हे आपल्याला हाताने पूर्ण पिठाला या पद्धतीनं असं चोळून घ्यायचं आहे. अजून थोडंसं मोहन लागणार आहे, टाकते मी. बघा हा असा मुटका झाला पाहिजे पिठाचा. आपलं मोहन आता व्यवस्थित झालेलं आहे. आता हे कोमट पाणी केलेलं आहे मी, हे कोमट पाण्याने आपण हे पीठ मळून घेऊया. ज्यावेळेस आपण मोहन टाकतो त्यावेळेस थंड पाण्याने आपल्याला पीठ नाही मळायचं, तर थोडंसं कोमट पाणी करूनच मळायचं आहे, म्हणजे आपली चकली ही छान अशी खुसखुशीत होते. हे पीठ आपल्याला एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून अंदाजे असं व्यवस्थित बेताने पाणी टाकून या पद्धतीनं आपल्याला चकली तयार करण्यासाठी हा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आपलं चकलीचं पीठ तयार झालेलं आहे. आता ह्या पेपरवर आपण ह्या शेवग्याच्या साहाय्यानं अशा चकल्या, गोल गोल चकल्या आपल्याला छान पाडून घ्यायच्यात.
आणि तेल छान गरम झालं की आपल्याला ह्या चकल्या अशा तेल कडक करून पुन्हा तेल आपल्याला थोडंसं गॅस कमी करूनच त्या मंद आचेवर आपल्याला चकल्या छान अशा खरपूस अशा छान खमंग अशा तळून घ्यायच्यात. हे या पद्धतीनं बघा कलर किती सुंदर आला आहे आपल्या या चकल्यांना. मस्त अशा आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्यात आता. या पद्धतीनं जर तुम्ही चकली कराल तर चकली ही तुमची एकदम खुसखुशीत होईल आणि अजिबात चकली तेल पण पिणार नाही. काढून घेऊ आपण. अशाच पद्धतीनं आपण आता बाकीच्या पण चकल्या करून घेणार आहेत. तर बघा या पद्धतीनं आपली मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चकली तयार झालेली आहे. एक वेळ या पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.